पावसामध्ये स्पेशली सुरुवात आपण बोलाई पाया सूपने करत आहोत. बोलाई मटण आणि बोलाई पाया सूप आपण दोन्ही मालवणी पद्धतीत बघणार आहोत कसे बनवायचे. त्याच्यासाठी साधारण 300 ग्रॅम बोलाई मटण मी आणलं आहे आणि नळी आहे एक दोन, एक नळी म्हणजे एकाचे दोन पीस केले नळी आहेत आणि हे चाप घेतलेत मी थोडे मिक्स असं मटण घ्यायचं कधी पण घेताना. बोलाईचं मटण थोडंसं लालसर असतं, लवकर शिजतं, मॉइस्ट असतं आणि चवीला अप्रतिम लागतं. तर मॅरिनेट करणार आहोत आणि हे पाया घेतलेत, 2 पाया घेतलेत मी, ते सूपसाठी घेतले. पाया मॅरिनेट करायचं आपल्याला. सेम लिंबाचा रस, मीठ, काळी मिरी पावडर अर्धा चमचा आणि आलं लसूण पेस्ट, हळद पाव चमचा आणि हे सुद्धा मॅरिनेट करून आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. आणि पायाला मात्र आपण कुकरमध्ये शिट्ट्या मारून घेणार आहोत सकाळी. आणि छान ते शिजले ना मऊ मस्त त्याचा रस उतरतो आणि सूप पण टेस्टी होतो. पाया पण बोलायचाच आहे, मेंढा मेंढा. आणि हे आता आपण फ्रीजमध्ये रात्रभर ठेवणार आहे आणि सकाळी तो बनवायला घेणार आहोत. पाया सूपसाठी आता वाटण करणार आहोत आपण. त्याच्यासाठी एक 4 लसूण पाकळ्या मोठ्या आहेत, अर्धा इंच आलं, कारण ऑलरेडी आलं लसूण पेस्ट आपण लावली आहे. सुकं खोबरं अर्ध्या वाटीतला एक तुकडा घेतला आहे, अंदाजाने सूप किती पाहिजे त्याप्रमाणे. सूप पातळ असतं हे पिण्यासाठी आणि ह्याला थोडासा चमचमीतपणा येण्यासाठी आहे ना मी काळी मिरी पावडर तर आपण मॅरिनेट करताना लावली आहे, तर हिरवी मिरची थोडीशी वापरणार, थोडा मालवणी मसाला वापरणार आहे त्याला एक चमचमीत टेस्ट येण्यासाठी. कोथिंबीर घेतली आहे, 1 टीस्पून खसखस घेतलं आहे आणि 2 टीस्पून सफेद तीळ. हे सगळं छान असं ना भाजून घेणार आहे आणि त्याचं छानपैकी असं वाटण बनवणार आहे मी. आलं लसूण आणि सुके खोबरं हे छान आहे ना लालसर रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही किसून घेतलं तरी चालेल खोबरं, मी झटपट बनवण्यासाठी ते कापून घेतलं आहे. छान लाल होईपर्यंत ना त्याला परतायचं आहे. 2 पाय आहेत त्याप्रमाणे आपण वाटण घेतलं, कमी जास्त पातळ घट्ट कसं हवं त्याप्रमाणे तुम्ही वाटणाचं प्रमाण वाढवू शकता. हे छान लाल होऊ दे, थोडा हे लाल होण्यासाठी अगदी पाव चमचा तेल घातलं.
छान लालसर रंग आला, थोडं जाडं मीठ, एक हिरवी मिरची, सफेद तीळ, गॅस बारीक करा, खसखस आणि आपली कोथिंबीर. हे छान परतून आहे ना मऊ असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. वाटताना थोडं पाणी घातलं तरी चालेल. गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर छान असं वाटून घेऊया. पाया आपण कुकरला 5 शिट्ट्या मारून घेतल्यात. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवले होते मॅरिनेट करून आणि 5 शिट्ट्या कुकरला बरोबर मारल्यात. कुकरला शिट्ट्या माराल ना तेव्हा हे वरची अशी स्किन निघाली पाहिजे आणि एवढ्या शिट्ट्या त्याला मारायच्या आहेत म्हणजे ते छान खाता येतात. 5 शिट्ट्यामध्ये नॉर्मली होतात, डिपेंड्स किती कोवळ्या ह्याचे आहेत ते बकरा मेंढ्याचे आपण बोलाई करतो. गरम मसाले अख्खे घेतले आहेत, मोठी वेलची, 2 छोटी वेलची, थोडीशी दालचिनी, 4 लवंग, एक अर्धा चक्रीफूल, 5-6 काळी मिरी. घरात अवेलेबल असेल तेवढं थोडं थोडं. मालवणी मसाला एक अर्धा चमचा, हे वाटण, खसखस, सफेद तीळ, सुके खोबरे, आलं लसूण. फोडणीसाठी कांदा, कोथिंबीर. एकीकडे ऑइल ठेवलं आहे मी. आणि आता हे सूप आहे ना घट्ट पातळ तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. कांदा लाल झाल्यानंतर गरम मसाले टाकायचे, नाहीतर मग ते ना तेलात जळून जातात बरेचदा. एकीकडे गॅसवर आहे ना गरम पाणी, उकळतं पाणी त्याच्यात आपण ओतणार आहोत. तर गॅसवर पाणी ठेवा उकळत, थंड पाणी नाही ओतायचं, बेचव होणार. कांदा लाल झाला, आपले गरम मसाले, कोथिंबीर, मालवणी मसाला. आता हे तिखट किती हवं त्याप्रमाणे वाटण. मीठ आपण ऑलरेडी वाटणात आणि मग ते पाया शिजवताना घातलं होतं, त्याला छान ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर आपण पाया घालून पाणी घालायचं उकळतं आणि मग किती हवं तेवढं आपण पातळ करून घेणार आहोत. तेल छान सुटलं आहे. आता पाणी घालायचं आहे, उकळतं पाणी आपण घालणार आहोत.
आणि चांगलं एक 15 मिनटं उकळवायचं आहे त्याला. छान तो वाटणामध्ये त्या आपल्या पायाचा रस एकजीव झाला पाहिजे, सूप पिताना मजा येईल. आता हे पातळ घट्ट तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे. मीठ ऑलरेडी आपण सगळ्या ह्याच्यात घातलं आहे, कमी वाटलं तर तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. आता एक 15 मिनटं छान रटरटवून उकळून घ्यायचं आहे त्याला. मस्त 15 मिनटं छान उकळवून घेतलं आहे आणि आपलं बोलाई पाया सूप रेडी आहे. नुसतं प्या किंवा राईसबरोबर पण खाऊ शकता, पण नुसतंच प्या. सर्दी खोकला असेल तर गरमीमध्ये थोडंसं, गरमी नाही आता पावसाळा चालू झाला, पावसामध्ये स्पेशली सुरुवात आपण बोलाई पाया सूपने करत आहोत.